राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. भारताचा विकास दर यंदा चीनच्याही पुढे जाईल, वर्ल्ड बँक. आपत्कालीन परिस्थितीत प्रतिसाद न देणाऱ्यांवर कारवाई करणार, जिल्हाधिकारी काकाणी. आपल्या शिक्षणाचा उपयोग ग्रामीण भागाच्या विकासासाठी करा, आमदार सौ अमिताताई चव्हाण. मनपाच्या पाणी कपाती विरोधात सिडकोवासियांचा दोन तास ठिय्या. गृहराज्यमंत्री राम शिंदे रविवारी नांदेड दौऱ्यावर. आता बातमीपत्र विस्ताराने. भारताचा विकास दर यंदा चीनच्याही पुढे जाईल असा विश्वास वर्ल्ड बँकेने व्यक्त केला आहे. यंदा भारताचा विकास दर सात पॉईंट पाच एवढा राहण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. वर्ल्ड बँकेने नुकतंच जगातील प्रमुख देशांच्या अर्थव्यवस्थांच्या विकास दराबाबत एक यादी प्रसिद्ध केली. वर्ल्ड बँकेचे मुख्य अर्थतज्ञ आणि वरिष्ठ उपाध्यक्ष कौशिक बसू यांनी ग्लोबल इकॉनॉमिक प्रॉस्पेक्ट्सची यादी प्रसिद्ध केली. यावर्षी सात पॉईंट पाच टक्क्यासह भारताचा विकास दर पहिल्यांदाच वर्ल्ड बँकेच्या प्रमुख अर्थव्यवस्थांच्या विकास दरांच्या यादीत महत्त्वाच्या स्थानावर आहे, असे कौशिक बसू यांनी सांगितले. चीनचा यंदा सात पॉईंट एक टक्का एवढा विकास दर असण्याचा अंदाज वर्तवला गेला आहे. आपत्ती व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून जिल्ह्यातील सर्वच यंत्रणांनी सतर्क राहावे, तसेच अत्यावश्यक सेवा देणाऱ्या सर्व यंत्रणा व सर्व विभाग प्रमुख आदींनी आपत्ती परिस्थितीत प्रतिसाद देण्यासाठी दक्ष राहावे. त्यासाठी भ्रमणध्वनी व संपर्क यंत्रणा सुरू ठेवाव्यात, असे जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांनी परिपत्रकाद्वारे निर्देशित केले आहे. जून महिना सुरू झालेला असून अतिवृष्टी, पूर, रस्ते बंद होणे, गावाला पाण्याचा वेढा पडणे असे प्रसंग येऊ शकतात. त्या दृष्टीने सर्व यंत्रणांनी सतर्क राहणे आवश्यक आहे. या बाबतीतल्या सर्व सूचना विस्ताराने जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीच्या बैठकीत देण्यात आल्या आहेत. सर्व विभाग प्रमुखांनी याची दखल घ्यावी, तसेच कार्यरत अधिकाऱ्यांची नावे, दूरध्वनी व भ्रमणध्वनी क्रमांक याची यादी नियंत्रित कक्षाकडे सुपूर्द करावी व सर्व अधिकाऱ्यांचे भ्रमणध्वनी चालू राहतील व त्याद्वारे रात्री बेरात्री सुद्धा प्रतिसाद दिला जाईल याची दक्षता घ्यावी. यापुढे अपघात, नैसर्गिक आपत्ती, अतिवृष्टी इत्यादी बाबतीत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास अत्यावश्यक सेवा देणाऱ्या सर्व यंत्रणा कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीत कार्य करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांचे दूरध्वनी व भ्रमणध्वनी सुरू राहतील व त्याद्वारे प्रतिसाद दिला जाईल याची दक्षता घ्यावी. यापुढे भ्रमणध्वनी बंद असणे, त्यावर प्रतिसाद न देणे असे प्रकार झाल्यास आपत्ती व्यवस्थापन अधिनियमाच्या कलम एकावन्न अन्वये कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी, असे जिल्हाधिकारी काकाणी यांनी म्हटले आहे. शिक्षणातून आपण जेव्हा उच्च पदावर पोहोचतो तेव्हा ज्या ग्रामीण भागातून आलो आहोत तो ग्रामीण भाग मात्र विसरला जातो. असे न होता उच्च शिक्षण पूर्ण झाल्यानंतर जेव्हा आपण एखाद्या क्षेत्रात यशस्वीपणे काम करतो त्यावेळी ज्या ग्रामीण भागातून आपण पुढे आलो आहोत त्या ग्रामीण भागाच्या विकासासाठी लक्ष द्यावे, असा मौलिक सल्ला श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटीच्या उपाध्यक्षा आमदार सौ अमिताताई चव्हाण यांनी आज दिला आहे. श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटी संचलित यशवंत महाविद्यालयातील अभियांत्रिकी व वैद्यकीय प्रवेशपूर्व परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्यात त्या प्रमुख मार्गदर्शन म्हणून बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे सहसचिव ॲडव्होकेट उदयराव निंबाळकर, कोषाध्यक्ष गंगाधरराव शक्करवार, कार्यकारिणी सदस्य नरेंद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. त्या पुढे म्हणाल्या की शारदा भवन शिक्षण संस्था ही एक ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक उन्नतीसाठी कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण यांनी सुरू केली आहे. संस्थेतील शिक्षक व प्राध्यापक यांची सातत्यपूर्ण मेहनत व विद्यार्थी केंद्रित अध्यापन पद्धती यामुळे संस्थेचा नावलौकिक आज संपूर्ण महाराष्ट्रात झाला आहे. विद्यार्थ्यांनी अभियंता किंवा डॉक्टर झाल्यानंतर ज्यांनी आपणास घडविले ते पालक, कुटुंब, समाज, गाव व शाळा महाविद्यालय यांचा विसर पडू देऊ नये, असा मौलिक सल्ला त्यांनी यावेळी दिला. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे कोषाध्यक्ष गंगाधरराव शक्करवार यांनी केले. यावेळी नरेंद्र चव्हाण यांचेही भाषण झाले. सूत्रसंचालन प्राध्यापक विश्वाधार देशमुख व प्राध्यापक कैलास दाड यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी उपप्राचार्य प्राध्यापक ए एम जाधव, प्राध्यापक पी डी माने, प्रबंधक संदीप पाटील, समन्वयक प्राध्यापक पी जे शिंदे, प्राध्यापक पी पी चव्हाण, प्राध्यापक कैलास दाड, सुनील जाधव, मोकळे, कबीर रबडे, वडजे, कोत्तावार, जाधव, कदम, मोटे, दराडे, एस जी जाधव यांनी प्रयत्न घेतले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. मागील पाच दिवसापासून महानगरपालिकेकडून शहरालगत असलेल्या सिडको भागाला पाणी पुरवठा न झाल्याने बुधवारी सिडको येथील नागरिकांनी महापालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयावर घागर मोर्चा काढून तब्बल दोन तास ठिय्या आंदोलन केले. नांदेड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या विष्णुपुरी जलाशयात केवळ तीन टक्के पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. त्यामुळे महापालिका प्रशासनाने शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या या जलाशयातील गाळ काढण्यासाठी शहरातील अनेक भागातील पाणी पुरवठा मागील पाच दिवसापासून बंद ठेवला होता. त्यामुळे नागरिकांना निर्जळीला सामोरे जावे लागत आहे. महापालिकेने काही भागांना टँकरने पाणी पुरवठा करण्याची व्यवस्था देखील केली, परंतु ही व्यवस्था अपुरी पडल्याने नागरिकांचे हाल होत आहे. याबाबत नागरिकांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता अधिकाऱ्यांनी आपले भ्रमणध्वनी देखील बंद ठेवले होते. त्यामुळे नागरिकांचा संताप अधिकच वाढत होता. अखेरीस कंटाळून दिनांक दहा जून रोजी सिडकोतील नागरिकांनी महापालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयावर घागर मोर्चा काढला होता. सहाय्यक आयुक्तांना घेराव घालत ठिय्या आंदोलन केले. महापालिकेचे विरोधी पक्षनेते बालाजी कल्याणकर यांचाही या आंदोलनात सहभाग होता. महापालिका प्रशासनाच्या वतीने या नागरिकांना पाण्याची व्यवस्था करून दिल्यानंतर हे आंदोलन शिथिल करण्यात आले. राज्याचे गृहराज्यमंत्री प्राध्यापक राम शिंदे हे रविवार चौदा जून रोजी नांदेड दौऱ्यावर येत असून त्यांचा दौरा रविवारी औरंगाबाद येथून मोटारीने सकाळी अकरा वाजता शासकीय विश्रामगृह येथे आगमन व राखीव वेळ सकाळी साडे अकरा वाजता शासकीय मोटारीने पोलीस महानिरीक्षक नांदेड यांच्या कार्यालयाकडे प्रयाण होईल. दुपारी पावणे बारा वाजता पोलीस महानिरीक्षक नांदेड यांच्या कार्यालयात आगमन व पोलीस महानिरीक्षक तसेच नांदेड परिक्षेत्रातील पोलीस अधीक्षक यांच्या समवेत कायदा सुव्यवस्था व गुन्हे याबाबत आढावा बैठक घेणार आहेत. तर दुपारी एक वाजता शासकीय मोटारीने मातोश्री चौक कौठा नांदेडकडे प्रयाण करणार आहेत. दुपारी सव्वा एक वाजता मातोश्री चौक ते कौठा येथे आगमन व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमास उपस्थिती राहणार आहे. दुपारी अडीच वाजता शासकीय मोटारीने विश्रामगृहाकडे प्रयाण करतील. दुपारी पावणे दोन वाजता शासकीय विश्रामगृह येथे आगमन झाल्यानंतर राखीव वेळेत सायंकाळी चार वाजता शासकीय मोटारीने औरंगाबादकडे ते प्रयाण करतील. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. राज्यात एकशे पंचेचाळीस न्यायाधीशांना पदोन्नती, नांदेडच्या तीन जणांचा समावेश. सिद्धेश्वर धरणातील पाण्यासाठी काँग्रेसचा जिल्हाधिकाऱ्याकडे आग्रह. केरळच्या विमानतळावर वादातून गोळीबार, सीआरएफ जवानांचा मृत्यू. भारताची दादागिरी खपवून घेणार नाही, आम्ही म्यानमार नाही, पाकिस्तानच्या गृहमंत्र्यांचं वक्तव्य. आजचे वाढदिवस: विठ्ठल कत्रे, रामेश्वर पवार, शिवम स्वामी, आवास खान, अमोल काशीद, सुर्यकांत कांबळे, मारोती शिंदे, नितीन कोडमंगल, जगदीश रावतसर, ज्ञानेश्वरी लोहा, प्रभाकर काळे या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: प्रल्हाद वट्टमवार.
आजचे सुविचार पूर्ण ते आहे ज्याला प्रारंभ, मध्य आणि अंत आहे. संदीप आसमाने, नमस्कार लाईव्ह वाचक, नांदेड. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. भारताचा विकास दर यंदा चीनच्याही पुढे जाईल, वर्ल्ड बँक. आपत्कालीन परिस्थितीत प्रतिसाद न देणाऱ्यांवर कारवाई करणार, जिल्हाधिकारी काकाणी. आपल्या शिक्षणाचा उपयोग ग्रामीण भागाच्या विकासासाठी करा, आमदार सौ अमिताताई चव्हाण. मनपाच्या पाणी कपाती विरोधात सिडकोवासियांचा दोन तास ठिय्या. गृहराज्यमंत्री राम शिंदे रविवारी नांदेड दौऱ्यावर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.